आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर चंद्रपुरात भाजपने जिल्हा महाअधिवेशन आयोजित केले. जिल्ह्यातील सहाही विधानसभा क्षेत्रातील कार्यकर्त्यांची अधिवेशनाला उपस्थिती होती. येत्या निवडणुकीत जिल्ह्यातील सहाही विधानसभा जिंकण्याचा निर्धार अधिवेशनात व्यक्त झाला. लोकसभा निवडणुकीत पक्षविरोधात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची वैचारिक फवारणी आवश्यक असल्याचे मत पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आपल्या भाषणातून मांडले.
कारण यांच्या लक्षात आलं, या सावत्र भावांच्या की आता या लाडक्या बहिणी, तेव्हा आपण आरक्षण हटणार, संविधान बदलणार असा दुष्ट प्रचार केला. जोसेफ गोबेल्स सुद्धा म्हणेल की मी जगातला सर्वात खोटारडा माणूस होतो, पण आता हे नवीन व्हर्जन आलाय, हा नवीन खोटं बोलणाऱ्याचा अवतार आलाय. आणि जोसेफ गोबेल्स हाही म्हणेल की रिश्ते नहीं हमारे बाप बनते हैं. इतकं खोटं बोलतात. तुम्ही बघितलं असेल, काँग्रेसने काही व्हिडिओ काढला, त्या व्हिडिओमध्ये एक महिला येते आणि सांगते आम्हाला पंधराशे रुपये नको. अरे नको घेऊ ना, कोण आग्रह करताय? त्या भाजपचे कार्यकर्ते फॉर्म घेऊन तुझ्या मागे लागले आहे, बर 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 असं म्हणताय का? नको घेऊ. काँग्रेसवाल्यांनी शपथ घ्यायची मंदिरात जाऊन, मंदिरात जायचं नसेल तर अजून कुठे जा, प्रार्थना स्थळावर शपथ घ्या, आम्ही एकही फॉर्म भरणार नाही आणि काँग्रेसचा कोणीही फॉर्म भरला तर त्याला ताबडतोब पक्षातून बाहेर काढू. असं होतं का? आणि सांगतात कसे, बहिणींना पंधराशे रुपये दिल्याबरोबर हे अर्थशास्त्री झाले, महाराष्ट्राचं काय होईल? अरे महाराष्ट्राचं काय होईल ते चिंता करू नका, तुम्ही निवडणुका लढवूच नका, आम्ही महाराष्ट्राचं प्रगतीचं आम्ही बघून घेऊ, तुम्ही एवढी कर्जाची चिंता कशाला करताय?